ए बंद नाही ना पडणार? आज आपण सर्वजण आपल्या भोर वेल्हे मुळशी तालुक्याचे निर्वाचित आमदार शंकर भाऊ मांडेकर यांच्या नागरी सत्काराकरता राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आरपीआयचे सर्व भोर तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित आहेत. खरं तर या सत्कारासाठी सर्व मंडळी या ठिकाणी ऐका, उपस्थितांमध्ये शंकर भाऊ मांडेकर असतील, मुळशीचे माजी आमदार शरद भाऊ ढमाले, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भालचंद्रभाऊ जगताप, विक्रमदादा, रणजितदादा, भाटेसाहेब, बाळासाहेब गरुड, किरण राऊत, ज्यांची नावं आहेत तेवढे जिथं आणि दीपालीताई शेटे, गणेश निगडे, कुणाचं राहिलं तर क्षमस्व, कारण पुढं वेळ कमी आहे. आपण सर्वांनी खरं तर कुठला माणूस आमदार केलाय ही गोष्ट महत्वाची, कारण आमदार कुणाला करावं ही जर शंकरांनी त्या ठिकाणी एका राक्षसाचा जन्म घातला आणि तो राक्षस नंतर शंकरावर जुटला, पण हा शंकर तसला नाही, हा शंकर शेतकऱ्याचा मुलगा आहे. त्या चांदे गावानी, चांदे गाव जे मुळशीत आहे त्या मुळशी गावानी ह्या माणसाला प्रथमतः त्या ठिकाणी सरपंच केलं. अतिशय तळातून आलेला माणूस आहे, गरिबीची जाण असणारा माणूस आहे. आज निवडणूक लढवताना ते काय घरी पैसे नव्हतं, तुमच्या माहिती करता सांगतो, या गोष्टी सांगू नाही. घरचे एक हॉटेल होतं, प्रॉपर्टी ती या माणसाने विकली. हे काय घरी सासवलेलं किंवा त्यांचा बाप आमदार खासदार नव्हता. त्याच्यानंतर ह्या माणसाला त्या ठिकाणी त्या तालुक्याने जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली. त्यांच्या मिसेस एका वार्डात पंचायत समितीच्या सदस्य आणि त्या तालुक्याच्या उपसभापती होत्या, कारण हे स्वतः अध्यक्ष असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या मिसेसला सरपंच करता आली नाही. असा योग्य उमेदवार त्या ठिकाणी अजितदादांनी निवडला. योग्य सगळेच होते, आपल्या बोरकवी होते, वेल्ह्याक होते, परंतु सगळा ताळमेळ बसत असताना आपण ग्रामपंचायतीचं तिकीट कसं एखाद्या मोठ्या बावकीत देतो किंवा मोठ्या वाड्यात देतो की बाबा त्या वाड्याची चार पाचशे मतं आहेत, मग तिथल्या माणसाला तिकीट दिलं तर तीनशे साडेतीनशे मतं पडून तो माणूस त्या ठिकाणी निवडून येईल. त्या ठिकाणी दोन लाख एकवीस हजार मतदान असल्यामुळे शंकर भाऊला त्या ठिकाणी संधी देण्यात आली.
आणि त्या संधीचं मी सोनं असं केलं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना वाटलं होतं की साठ पासष्ट हजार मतं आणि पण त्र्याऐंशी हजार मतं तब्बल त्या ठिकाणावरून घेऊन आलं. या ठिकाणी भोरवेल्ल्यातून त्रेचाळीस हजार मतं दिली. पण माझी भोरवेल्ल्यातल्या नेत्यांना बी विनंती आहे की या विजयाने आपण हुरळून जाऊ नये, कारण उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला तुम्हाला वाटायचं आमचा आमदार आलाय मग शिवसेनेला भाजपला काय विचारावं, तर आपला आमदार प्रत्येक वार्डात मागे आहे, ह्याचं बी भान आपण सर्वांनी ठेवून एकत्रच काम केलं तर आपल्याला पुढे जाता येईल. ह्या गोष्टी लक्षातच ठेवल्या पाहिजे. आमदारांनी बी आमदारांना मी सांगतो की बाबा आम्ही तुमच्या मागे का आलोय, पक्ष म्हणून नाही आलो. आज चाळीस पन्नास वर्ष झालं उतरवलीच्या एम I D सीचा प्रश्न आहे, महाडच्या रोडचा प्रश्न आहे, आमच्या निरा देवघर कालव्याचा प्रश्न आहे. आज तो कॅनल डाव्या का उजव्या बाजूचा त्या फलटणपर्यंत गेलाय. शिवापूरचा टोल नाका, त्या टोल नाक्यामुळे पडलेली जी परिस्थिती भाऊ, पडलेल्या लोकांना त्या ठिकाणी मामा विक्रमदादा तुम्ही येता तिकडून मला सांगा, आज विळूची बी लोक आहेत त्या ठिकाणी मोकळ्या प्लॉटला पाच आणि सहा हजार रुपये स्क्वेअर फुटली भाडं आहे. तो जर टोल नाका नसता तर आपला आतला नसरापूरचा रोड असेल किंवा कापूर रोड मधून आत आलेला रोड असेल, त्या टोल नाक्याचा एक प्रश्न सुटला पाहिजे. त्यानंतर फडणवीस साहेबांनी जसा कापूर रोड आणि मांढरदेवी रोड केला दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये टाकून, तशी माझी अपेक्षा आहे बालचंद्र भाऊ की बाबा नसरापूर वेल्हा रोड हा झालाच पाहिजे. कारण तो रोड जर पाहिला तर काय परिस्थिती आहे. पूर्वी तो रोड करताना सांगायची की आमच्या आमच्या रोड आहे ना, इथं महिला मंडळ आहे की बैल गेल्यागत केला असा, म्हणजे वाकडा तिकडा वाकडा तिकडा, त्या रोडवर काम झालं पाहिजे. आज पीएमआरडीचा प्रश्न आहे. आज आमची भाऊ आमच्या तालुक्यातली जवळजवळ भोरवेल्ल्यातली बावन्न गावं त्या ठिकाणी पीएमआरडी गेलेली आहेत. तर त्या ठिकाणी जे झोन पडले ते चुकीचे झोन आहेत. म्हणजे काय काय शेतकऱ्यांना गावठाणाला लागून त्या ठिकाणी ह्याचं आपलं वनीकरण पडलंय, कुठं गार्डनचं गार्डनचं रिझर्वेशन पडलंय. ह्या गोष्टी याला मुद्दाम नाही ना करत, या गोष्टी काम झालं पाहिजे. कारण हे जर काम झालं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तुमच्या मागे येण्याबद्दल काहीच नाही. पण इथं राष्ट्रवादी काँग्रेसची सर्व मंडळी स्टेजवर उपस्थित आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे की आमच्यासारखे छोटे मोठे कार्यकर्ते प्रत्येक गावातून खास जे पन्नास वर्ष आपल्या मानगुटी भूत बसलो होतं आणि त्याच्यामुळे विकास होत नव्हता, आम्ही तुमच्या मागे आलोय. तुमचं जी तुम्ही आश्वासनं आम्हाला दिल्यात मतदार म्हणून जाहीरनाम्यात, ती सगळी आश्वासनं काम करण्याचं पाठपुरावा करायचं काम तुमचं आहे. त्याकरता विशेष पहिलं आश्वासन उतरवलीच्या एम I D C साठी तुम्ही काम केलंच पाहिजे आणि पाठपुरावा केलाच पाहिजे. त्या ठिकाणी आज जर तुमचा उपमुख्यमंत्री आहे तो ताकदवान उपमुख्यमंत्री आहे, तिथं जर तुम्ही पाठपुरावा केला तर तालुक्यातल्या लोकांना आपण भाषणात सांगतो की माझ्या तालुक्यात बेकारी आहे, आता देवाने तुम्हाला संधी दिली आहे, हे संधीचं सोनं केलं पाहिजे. आज मी सकाळी पेपर वाचला, कुठल्या तरी देशात त्या हमास का काय पन्नास वर्षाची राजवट उलथून लावली आहे, तशी राजवट भाऊ तुमच्या रूपाने या ठिकाणी उलथून लावली तर त्या विषयावर काम हे केलंच पाहिजे. आणि ते जर काम केलं तर निश्चित तुम्हाला वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं की आलटून पालटून येणाऱ्या काळामध्ये स्टेजवर बसलेला प्रत्येक माणूस आमदार होऊ शकतो, कारण शंकर भाऊ काही दोन हजार एकोणतीस ला आपल्या इकडे नाही, त्यामुळं अलीकडं पलीकडं ना अलीकडं पलीकडं न बघता एम I D सीचं काम, धरणाच्या कॅनेलचं काम हे कसल्याही परिस्थितीत झालं पाहिजे. आता पुढची लोक आपल्या आरोप करतात कशाचा, त्या व्हीएम मशनीचा, व्हीएम मशनीचा आणि आपल्या तालुक्याचा काय खरं संबंध आहे का? अहो पराभव झालाय तो मान्य करा ना. त्या मतमोजणीच्या काळामध्ये काहीतरी तेरा हजार पाचशे मतांनी शंकर भाऊ पुढे होतं आणि त्या ठिकाणी मी विक्रम दादा फोन केला तर दादा म्हणले कुणीतरी तिथं ऑब्जेक्शन घेतलंय. बरं मोजायची राहिली होती, अजून तीस हजार मतं मोजायची राहिली होती, म्हणजे पराभव जर असताना बी तुम्ही मान्य करत असताल उघड गोष्ट आहे. ह्या जर निर्णय म्हणजे जनतेने त्याच्या मताच्या रूपाने दिलेलाच आहे, पण आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्याला ज्या अर्थी ह्या लोकांनी वोटिंग केलं त्या अर्थी तुम्ही आम्ही बी पुढे लागून काम एक करणं भाग आहे. आणि या ठिकाणी अजून एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंडळींना विनंती आहे की येणाऱ्या काळात जी काही विकास कामं मंजूर होत्या, हा जर तुमच्या वाट्यावर शंभर रुपये आलं, हा आम्ही तालुक्यात बारका भावे तर तीस रुपयाचा हिस्सा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळावा. जसं की आम्ही आमची विकास कामं भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या दोन वर्षात जिल्हा नियोजनावर गेल्या ऐंशी कोटी रुपयाची कामं मंजूर करून आणली होती, पण त्या ठिकाणी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन त्या गावात काम टाकले. त्या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता म्हणला नाही की हा राष्ट्रवादीचा सरपंच आहे किंवा शिवसेनेचा सरपंच आहे. आता दांडू तुमच्या हातात आहे, त्यामुळं गिट्टी नीट हाणतात नाही. वकील साहेब आहेत ते नंतर आहे, पण ते इथं कसं आहे, इथं तुम्हाला टोचून टोचूनच घेतली पाहिजे, नाही तर आम्हाला कुठंतरी कोपऱ्यात ठेवतात, तर तसं काही करू नका. आमची बी आम्ही तुमच्या माग आहे आणि निश्चितच राहू. सर्वात या म्हणजे आनंद आहे काय की आज आपण कुठल्या आमदाराच्या, खासदाराच्या किंवा नेत्याच्या पोटी जन्मलेल्या माणसाला आमदार नाही केलं, तर तुमच्या आमच्या समस्या माहीत असणाऱ्याला आमदार केलंय. या ठिकाणी काय काय चेहरे दिसतात ते कुणा कुणाच्या प्रचारात होते, पण ते मी बोलणार नाही. तुम्ही आलात, आपली पाखरं माघारी आली, ते बघून मी आनंद वाटतोय. कधी या म्हणजे काय होतं, शेवटी सिंहासनाच्या मागे जनता उभी राहती. कदाचित निकाल वेगळा असता तर ही पाखरं तिकडे बी असती, पण ते पाखरांनो काळजी करू नका, निकाल चांगला लागलाय. आणि अजून एक कोण जर म्हणत असेल ना की शंकर भाऊ अपक्षामुळे निवडून आलाय, काय नाही, ही थोपटे यांची मतं आहेत की अपक्ष नसती ना तर भाऊ सत्तर पंच्याहत्तर हजार मतांनी निवडून आला असता. हे हे कोण सांगतात ना मग मी ते अपक्षाचं काम केलं म्हणून निवडून, हे काय नाही काय नाही, ते आम्ही सगळ्यांनी काम केलंय आणि ती पडली ना तुम्हाला, ती थोपटे यांची मतं पडली नाही तर सत्तर पंच्याहत्तर हे बावीस हजाराचं लीड नाही, सत्तर पंच्याहत्तर हजाराचं लीड असतं. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. का आज आपल्याला सांगितलं जातं नाही मग ते आम्ही किंग मेकर होतो आणि ते अमकं झालं मग तमकं झालं. राजकारणात आणि कुस्तीत जर तरला काय किंमत नाही. उलटे अपक्ष नसते तर सत्तर पंच्याहत्तर हजाराचं लीड असतं, तुम्हाला गॅरंटी पूर्वक सांगतो. आणि या ठिकाणी भाषण थांबवताना माईक बिघडतोय काय, भाषण थांबवताना रणजित दादा एक उदाहरण देतो. मोबाईल नाही माझ्याकडे, गेलं कट झालं सगळं डोक्यात आलेलं, आता थांबवतो. परवा फडणवीस साहेबांना मुंबईला भेटायला गेलतो. आमचे बाळासाहेब गरुड म्हणले आपण म्हातारा मिळते का वेळ, गेलो आम्ही तिथं आणि साहेब दिल्लीला निघाले होते, शप काहीतरी त्यांचं काम होतं. मी आपला गरीबागत फोन केला, भेट भेट म्हणलं उचलतात का नाही, पण उचलला बाबांनी. मला म्हणले अरे ये पाच मिनिटं फक्त फोटो काढ, बाकीचं काही सांगू नको. आणि मी बाळासाहेबांनी मी आत गेलो, पण जे सांगायचंय ते तिथं सांगितलं. काय सांगायचं होतं ते की बाबा ही मंडळी जर आपल्यात आली तर परत आम्हाला काही यातना देऊ नका, मग आमचा आम्ही दुसरा निर्णय घेऊ, असं फडणवीस साहेबाला तोंडावर सांगितलंय. साक्षीदार बाळासाहेब गरुड आहेत, मला वाटतं दीपक मांढरे बी असेल त्या ठिकाणी कामथडीचा. आम्ही दोन तीन मंडळी फडणवीस साहेबांक होतो. येताना मुंबईवरून उशीर झाल्यावर बाळासाहेब म्हणले जरा मांडेकर भाऊला भेटायला, तर मांडेकर भाऊच्या बांगल्यावर गेलो तर त्या दोन चार जण वेगळ्या पक्षाचं काम करणारे आमचा पाय तोडून मांडेकर भाऊच्या सत्काराला अरे म्हणलं हे काय चाललंय, तर ते चालतं असं, त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका. येणाऱ्या काळामध्ये जी पाखरं गेले ते पाखरांनी आता परत झेडपी पंचायत समितीला असं काही करू नका. कारण का तुम्हाला भीती वाटत होती की हे निवडून येतंय का नाही म्हणून तुम्ही तिकडे गेला काय काय. पण मुळात काय आहे, एखाद्या जहाजात एकदा पाणी गेलं आणि ते बुडायला लागलं की उंदरं पहिली बाहेर पडतात. आता त्या काँग्रेसमध्ये जे आहेत ना ते बुडलंय ना, त्यातली उंदरं एक दोन महिन्यात बघा किती दाना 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 बाहेर येतात आणि आपला जीव कसा वाचन ते बघतात. त्यामुळं ह्या महायुती ही नक्की वाढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, ठीक आहे, आम्ही छोटा भाव आहे, आम्हाला कमी वाटा मिळाला तरी आमची तयारी आहे, आणि नाही वाटा नाही मिळाला तर मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. एका एकाच्या पुढे दोन दोन अडीच अडीच मतं खाणारा माणूस कसा उभा करायचा हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बी माहिती आहे, त्याची काही चिंता नसावी. पण तुम्ही आम्हाला पदरात घेतलं तर आम्ही काय तुमचा हात धरणार नाही, पदरातच बसू, एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.